लोकसभा निवडणुकींच्या तारखा जाहीर होण्याअगोदरच सोलापूर लोकसभा मतदारसंघातून कोण कोण उभारणार यावर चर्चा सुरू असतानाच काँग्रेसकडून सोलापूर लोकसभा निवडणुकीत मध्यचे आमदार प्रणिती शिंदे यांनी आपली उमेदवारी फिक्स केली. या उद्देशानं त्या मैदानात वावटळ उठवत आहेत. तर इकडे सलग 5 वेळा भाजपाकडून दिलेल्या उमेदवारांना सोलापूरकरांनी निर्विवाद विजय करत संसदेत पाठवलं असं असलं तरी अद्याप भाजपाला उमेदवारी भेटत नाही, ही शर्मेची बाब आहे. यापूर्वी सोलापूरकरांनी खासदार म्हणून लिंगराज वल्याळ, प्रतापसिंह मोहिते पाटील, सुभाष देशमुख, शरद बनसोडे यांच्यानंतर डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांना संसदेत पाठवलं. मागच्या 2 वेळा तर सोलापूरच्या उमेदवारांबाबत सोलापूरकरांना स्वारस्य नसतानाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शब्दाला जागत उमेदवारांना निवडून दिलं. पण यातील एकानेही सोलापुरातील औद्योगिक विकासासाठी प्रयत्नशील असल्याचं कधी जाणीव करून दिले नाही. सोलापुरातील बेरोजगारांसाठी नव्या प्रकल्पाचं काम नाही. स्मार्ट सिटी प्रकल्प सोलापुरात झालाय असं म्हणणं म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतल्यासारखं. सोलापूर हे 10 वर्षापूर्वी विना उद्योग असलेलं खेडं होतं, त्यात थोडं बदल होऊन आधुनिक बेरोजगारांचा भरणा असलेलं खेडं असं म्हणावं लागेल. सोलापूरकरांना भाजपाने खासदारकी फिक्स असं गृहीत धरून सोलापूरकरांवर बाहेरील उमेदवार लादण्याचा प्रयत्न केल्यास यंदा फसणार आहे. गेल्या काही दिवसांपासून खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या जात प्रमाणपत्रामुळे ते अडचणीत आले. त्यामुळे त्यांच्याऐवजी अन्य जणांना देण्याच्या आता हालचाली सुरू आहेत. मात्र खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी उमेदवारीबाबत निश्चित दिसतात. अनेक चॅनल मार्फत त्यांच्या नावाला डेंजर झोनमध्ये टाकलंय. खासदारांच्या प्रलंबित निकालामुळे त्यांची इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या त्यांच्या नावाऐवजी पक्षाकडून दररोज नवनवं नाव चाचपणी केली जाते. सोलापूरच्या मागच्या वेळचे लोकसभा प्रभारी माजी खासदार अमर साबळे, माजी खासदार शरद बनसोडे, दिलीप शिंदे, राजेश मुगळे, प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे, सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासह आता नव्यानं ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या नावाची चर्चा सुरू झाली. सध्याच्या या विविध नावांपेक्षा सोलापूरकर अधिक पसंती माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख यांना देतील असं वाटतंय. त्याचं उत्तर विधानसभा मतदारसंघातील 4 वेळचे आमदार, शांत संयमी, सोलापूरची जाण असलेले आणि सर्व समाजाशी मिळून मिसळून वागणारा म्हणून त्यांचा परिचय आहे. पक्षानं जर का विजयकुमार देशमुख यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिल्यास ते निवडणुकीत उतरतील का, हाही मुद्दा महत्त्वाचा आहे. यंदाचा 2024च्या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे यांना तर काँग्रेसने उमेदवारी जाहीर केली तर त्याला तोडीस तोड आणि पक्षावर वचक आणि साम दाम दंडभेद नीतीला पुरेपूर उतरणारा उमेदवार ते ठरतील. आमदार प्रणिती शिंदे यांचं विविध समाजातील ज्येष्ठांशी संपर्क आहे. तसाच संपर्क आमदार विजयकुमार देशमुख यांचा सुद्धा असल्यानं या दोघात कडवी झुंज होऊ शकेल. आमदार प्रणिती शिंदे यांचं पद्मशाली, मुस्लिम, मोची, ढोर या समाजात जितकं वर्चस्व आहे त्याहून अधिक आमदार विजयकुमार देशमुख यांचं पाहायला मिळतं.
पद्मशाली समाजातील अनेक नगरसेवक, पदाधिकारी यांच्यासह लिंगायत, मराठा, दलित, मोची समाजातील नेत्यांशी त्यांची जवळीक आहे. सोलापूरसह मोहोळ तालुक्यातील प्रमुख नेत्यांपैकी एक असलेले माजी आमदार राजन पाटील पंढरपूर, मंगळवेढा, अक्कलकोट, बार्शी या तालुक्यात तर भाजपाचे आमदार आहेत. याशिवाय पक्षनियोजनात भाजपा आघाडी असल्यानं विजयकुमार देशमुख यांना ही निवडणूक जड जाणार नाही. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की विजयकुमार देशमुख हे लिंगायत समाजाचे आहेत, ते अनुसूचित जाती व जमातीमध्ये कसं उभं राहू शकतात? यावरही विजयकुमार देशमुख यांनी लिंगडेर या समाजाचा जातीचं प्रमाणपत्र या निवडणुकीपूर्वीच काढून घेतल्याचं समजतंय. ते सिद्धेश्वर यात्रेचे मानकरीपैकी एक असल्यानं त्यांनी तो वापरावा की नाही हा त्यांचा प्रश्न आहे. जर का त्यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास त्यांच्यासमोर उमेदवार म्हणून आमदार प्रणिती शिंदे असतील एवढं मात्र निश्चित. जर यदा कदाचित सोलापूरसह राज्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंप झाला आणि आमदार प्रणिती शिंदे या भाजपातच प्रवेश केला तर भाजपचं तिकीट प्रणिती शिंदे यांनाच मिळेल, ह्यात तीळ मात्र शंका नाही. आता उद्या सोमवारी राज्यातील 48 जागांपैकी कोण कुठल्या जागी लढवायचं ही घोषणा झाल्यावर सोलापूरच्या भाजपाच्या जागेवर उमेदवार कळणार आहे.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.